मुंबईची जीवनवाहिनी बेस्ट, त्या बेस्टचा जो कारभार सुरू आहे तो भयानक आहे. आणि मी विनंती करेन सुहास सामंतांना की तुम्ही याबद्दल मांडा आणि मग मी त्याच्यावर एक दोन भाष्य करेन.
पहिला आजचा खासदार साहेबांकडे येण्याचा पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्मार्ट मीटर जे अदानींना देण्यात आले होते काम कुठच्या याने देण्यात आलं आहे याचा उद्देश आता साफ साफ होतो आहे. आणि त्यावेळी माजी आमदार दगडू सकपाळ आणि मी याच्या विरुद्ध आवाज उठवला आणि दक्षिण मुंबई आणि ह्या एरियामध्ये जवळजवळ 3 लाख मीटर लागले असताना सुद्धा बाकीचे कामं बंद करायला लावली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सर्वांची परवानगी घेऊन, मीटर युजरची परवानगी घेऊन आम्ही ते करू, न त्यांनी जर ऑब्जेक्शन घेतलं ते करणार नाही. नंतर इलेक्ट्रॉनिक मीटरच बसू, स्मार्ट मीटर बसवणार नाही, अशा तऱ्हेचं पत्र, प्रशासनाचं पत्रसुद्धा माझ्याकडे आहे जे दगडू सकपाळांना आणि आमच्या एका शाखा प्रमुखांना त्यांनी पाठवलेलं आहे. त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे म्हणतात की अशा तऱ्हेचे मीटर लावले जाणार नाहीत. पण दुर्दैवाने आता जे GM आले आहेत आमच्याकडे मागचे 5, 3, 4 GM हे आले आणि गेले याच्यातलंच झालेलं आहे. BSTमध्ये कोणी IAS अधिकारी यायला तयार नाही. आता जे आलेले आहेत ते MMRDAचं काम तिथे करतायत आणि BSTचा सगळा स्टाफ तिथे वापरला जातोय. MMRDAची सगळे कॉन्ट्रॅक्टर आणि सगळी लोक आज गर्दी करून त्या कार्यालयात आहे. ते बसल्यापासून ते BSTच्या जनरल मॅनेजरचं ऑफिस आहे असं कोणीही म्हणणार नाही, चुकू नये, अशा तऱ्हेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आत्ता त्यांनी BSTच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे की हे मीटर लवकरात लवकर लावले गेले पाहिजे. आणि याच्यासाठी आज मुद्दाम म्हणून मी खासदार साहेबांना विनंती केली की याच्यामध्ये आपल्याला लक्ष घालावं लागेल, उद्धवजींना सांगावं लागेल, आयुक्तांना सांगावं लागेल की ही दादागिरी आणि ही जबरदस्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईतली जनता, सर्वसामान्य जनता मानणार नाही. आपल्याला ठाऊक आहे की मध्य प्रदेशमध्ये हे मीटर तोडण्यात आले, फोडण्यात आले. अशा तऱ्हेचा लोकांचा क्षोभ निर्माण व्हायच्या अगोदर ही ऑर्डर त्यांनी मागे घेतली पाहिजे. विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जबरदस्तीने हे लावले जाणार नाही, परंतु आता अशी परिस्थिती की 6 महिन्यात ते पूर्ण झाले पाहिजे अशा तऱ्हेचा कॉन्ट्रॅक्टर जवळजवळ जनरल मॅनेजरने घेऊन ते तिथे बसलेले आहेत. जनरल मॅनेजर हे बेस्टसाठी आलेत की जनरल मॅनेजर MMRDAचं काम करण्यासाठी आलेत, हा मोठा तिथे मोठा प्रसंग निर्माण झाला आहे. आणि त्याच्या विरुद्ध जबरदस्त मोठं लोकांना या मुंबईतल्या सर्व मीटर युजर्सना, ग्राहकांना हाताशी धरून एक आंदोलन उभं आम्ही करणारच कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि त्यांचं नेतृत्व विशेषतः दक्षिण मुंबईला हा सगळ्यात मोठा त्रास असल्यामुळे खासदारांनी करावं असे मी त्यांना आज विनंती करतो. या दुसरं आहे की बेस्टची कुर्ल्याचा अपघात झाल्यानंतर
परत झाला काल.
परत ते अपघात दररोजच होतात आणि विशेषतः त्यांच्याकडनंच होतात, वेटलीच्याच लोकांकडनं होत आहेत. एकही अपघात हा बेस्टच्या कर्मचाऱ्याकडनं घडलेला नाही.
कंत्राटी
तुम्हाला मी आज एक हे देतोय, प्रत्येक डेपोला आता एक मी देवनार डेपोचं एक उदाहरण देतो. देवनार डेपोला 65 गाड्या ह्या आमच्या राहिल्या आहेत फक्त, आणि 145 गाड्या या वेटलीच्या लोकांच्या राहिलेल्या आहेत. त्याच्यातल्या 20 गाड्या या टर्नआउट होत नाहीत, 20-25 गाड्या दररोज, कारण त्यांच्याकडे स्टाफ नाही, ड्रायव्हर नाही, आणि मग आमचे ड्रायव्हर तिथे पाठवले जात आहेत. मी आज आता हा मोठा आरोप करतोय की दुर्दैवाने आता आमचे अधिकारी सुद्धा बेस्ट खायला लागलेले आहे. वास्तविक हे असं ॲग्रीमेंटमध्ये कुठेही नाही की आम्ही त्यांना ड्रायव्हर दिला पाहिजे. ॲग्रीमेंट काय म्हणतंय की त्यांची बस, त्यांचं staff, maintenance staff, driving staff आणि त्यांचं स्टाफ याच्या सकट असलेली बस. आता याच्यात बघा, टर्नआउट जर दंड झाला तर तो 5,000 रुपयाचा होतो. मधल्या काळामध्ये जर तो हे झाला टर्नआउट मरजा, त्याला रिलीफ म्हणतात, तो 3,500चा होतो. आणि लेट झाली बस तर ती 100 रुपये म्हणून जवळजवळ 8,600 हे आहे. आता मी तुम्हाला देवनार ते बोरिवली जाणाऱ्या C20 बसचं एक उदाहरण देतोय, एकाच बसचं उदाहरण देतोय. याच्यात पहिल्या फेरीमध्ये 73 किलोमीटर ती चालली, 83 रुपयेप्रमाणे पर किलोमीटरप्रमाणे तिला आपण 6,000 पैसे दिले. दंड आमचाच तिथे ड्रायव्हर पाठवल्यामुळे दंड त्यांचा माफ झाला आणि त्याच्यामुळे तो दंड माफ केल्यानंतर दुसऱ्या फेरीला परत 6,000चंच इन्कम आलं, मग 17,083 हे टोटल देणं त्या म्हणजे 73-73 किलोमीटर ती गाडी चालली, त्यामुळे बेसला त्यांना 17,080 टोटल देणं लागतं. आता त्याचं त्या फेरीचं मिळालेलं उत्पन्न सांगतो तुम्हाला. पहिल्या फेरीमध्ये 2,935 मिळाले, दुसऱ्या फेरीमध्ये 1,890 मिळाले आणि आमचा जो चालक दिला होता त्याला ते मानधन देतात ते 1,100 रुपये धरून 5,925 रुपये टोटल आपल्याकडे आलं बेस्टकडे. आणि आम्हाला द्यायचे किती आहेत एका दिवशी एका गाडीला? 17,083, म्हणजे 11,158 रुपये दररोजचं एका गाडीच्या पाठीमागे. असं एका म्हणजे त्या दिवशीचं मी हे काढलं, 1,25,000 रुपये आपण पेड केले वेटलीच्या गाडीला.
आमच्याकडे काय हे आलं, उत्पन्न आलं, ते तुम्हाला मी दाखवलं. इथे उत्पन्न काही नाही, आपण त्यांना पेड करतोय. अशा एका डेपोची 1,25,000 रुपये आपण देतोय अशा गाड्यांना. अशा 28 डेपोमध्ये किती दिले जातील दररोज याचा विचार केल्यानंतर बेस्ट ही अधिक राजकीयदृष्ट्या निकालात काढली गेलेलीच आहे, परंतु आतले अधिकारी सुद्धा आता चान्स मिळत आहेत. म्हणतात ना मड्यावरचं, हा ते लोणी खाणारे हे झालेले आहे आणि त्याच्याविरुद्ध कोणत्याही परिस्थितीमध्ये याचा आवाज उठवला गेला पाहिजे. म्हणून आयुक्तांकडे आम्ही खासदार साहेबांना विनंती केली आहे की ते आल्यानंतर एक आयुक्तांकडे भेट जाऊन होऊन बेस्टच्या 3337 म्हणजे 4000 बसेस परत याव्यात, कारण आमच्याकडे आता फक्त 250 बसेस राहिले आहेत. पुढच्या वर्षी एकही बस राहणार नाही. आणि जर आज मागणी केली नाही आपण बस बेस्टची, कारण आज जर मागणी केली 1500 बसेस तर त्या पूर्ण यायला 1.5-1.75 वर्ष लागतात, हळूहळू त्या बसेस येतात. आणि ती मागणी आम्ही धरून राहिलेलो आहे. हे वेटलीचा हे प्रकार आमच्या लक्षात, आपल्या दररोज एक एक ॲक्सिडेंट होतोय, कोण लहान मुलीला मारतोय, कोण आणि कोणाला मारतोय, कारण त्यांचे जे जे ड्रायव्हर म्हणून ते जे बसतायत ते ट्रेन नाहीत,
तोच खरा प्रॉब्लेम आहे.
ट्रेनिंग नाही. आणि त्यांना ट्रेनिंग द्यायला आम्ही सांगितलं, आमच्या या ट्रेनिंग सेंटरला 300 रुपयाप्रमाणे त्यांनी माणसं पाठवावीत, आपण ट्रेन करणार त्यांना. ते माणसंच पाठवत नाहीत, कारण त्यांच्याकडे माणसं येतच नाही. एवढ्या छोट्या पगारामध्ये यांना ड्रायव्हर मिळण्याचे झालेले आहे. आणि याच्यानंतर आम्ही गाड्या वाढवू वेटलीच्या आणि मग जनतेला हे आणू, हे ह्यांचं स्वप्न असेल, कारण वेटलीजवाले आता आपल्या गाड्या वाढवायला तयार नाहीत. एक एक वेटलीजवाला रिटायर व्हायच्या मार्गावर आहे.
ओके, चलो.
एक प्रश्न आहे की भगवती रुग्णालय खाजगीकरण होत आहे, तर त्याकरता सर्व पक्षीय नेते एकवट भगवती रुग्णालय खाजगीकरण होतं तर त्यासाठी सर्व पक्षीय नेते एकवटतात आहेत. तुमच्या पक्षाचे देखील नेते मंडळी आयुक्तांना भेटायला जातात, परंतु बेस्टचं खाजगीकरण होत आहे, मग पक्ष अजूनही एकवट.
मला वाटतं काल आमची, मला वाटतं मी उभा आहे तो काही खासदार म्हणून निव्वळ नाही, हा शिवसेना पक्षाचा खासदार आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खासदार आहे. आणि हे असला जो खरं तर काही गोष्टी आहेत ना, परिवहन, दूरसंचार, आरोग्य, शिक्षण, ही जी काही खाती आहेत या खात्यामध्ये ती पूर्णपणे सरकारीच असायला हवी, ती सरकारची जबाबदारी असली पाहिजे. आत्ता यांनी जे सांगितलं इतकं विदारक चित्र आहे, ते ऐकून कुठला जर सहृदयी मुंबईकर असेल तर त्याला वेदना होतील.
कारण उभ्या देशामध्ये प्रवासी वाहतूक करणारी, शहरी प्रवासी वाहतूक करणारी कोणती उत्तम संस्था म्हणून गणली जात असेल तर ती बेस्ट म्हणून गणली जाते. ती दिसायलाही बेस्ट, स्वच्छ, वेळेवर येणारी गाडी आणि उत्तम.
आताही मिळाली दोन प्राईज.
20-20 वर्षात कधी एखादा ऍक्सिडेंट मला फार पूर्वीच आठवतंय, प्रभादेवीला डबल डेकर पडलेली, पण अशी कधी अपघात नाही ऐकली मी बेस्टची कधी. अलीकडच्या काळामध्ये हे सगळे कंत्राटी पद्धतीनं काम सुरू झाल्यामुळे तुम्ही ज्या प्रवाशांची काळजी घेणं ही सरकारची जबाबदारी आहे, त्याची चिंताच नाही, चिंता धंद्याची आहे, कोणाला टेंडर द्यायची ह्याची आहे. इतक्या कमी वेतनामध्ये, म्हणजे मी एक उदाहरण देईल, परदेशामधलं आहे, ते लंडनमध्ये वर असे जरी खाजगी तर ते त्यांचं वाक्य काय आहे, तो ड्रायव्हरला आपण कमी लेखतो, तो म्हणतो तुम्ही पायलटला मोठं म्हणता, मी पण 60 प्रवाशांची काळजी घेतो बरं, असं मला ड्रायव्हरनं उत्तर दिलं तिथल्या. माझ्याकडे पण मी म्हणून मी गाडी कशी चालवावी हे तुम्ही नका सांगू मला, असं त्यांचं उत्तर होतं. आम्हाला काळजी आहे 60 प्रवासी आतमध्ये बसले त्याची. ही जी काळजी त्या ड्रायव्हरला वाटते, तशा काळजीचा माणूस ड्रायव्हरच नाही ना, ती माझ्या बेसच्या ओरिजिनल ड्रायव्हरला वाटते मूळ, आणि तो जबाबदारी घेऊन चालवता. आज बेसच्या वसाहतीत गेलो तरी दुःख होतं, बेसच्या वसाहती किती सुंदर होत्या, बेस्ट कल्चरल डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये पण खूप पुढं असायची. म्हणजे नाट्य परिषदेच्या नाट्य महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेला बेस्ट उत्तम कलावंत बेस्टपणे होते. मग बेस्टने स्वतःहून दुर्लक्ष करणं शासनानं हे बरोबर नाही. मला एक चांगली गोष्ट आठवते, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी असं म्हणाले, ते केंद्र सरकारनं रेल्वेचं वेगळं बजेट रद्द केलं. ते केंद्रामध्ये रेल्वेचं बजेट वेगळं असायचं, तो अर्थसंकल्प रद्द आहे आणि मूळ अर्थसंकल्पात रेल्वेला घेतलं. इथंही त्यांनी तीच आग्रही मागणी केली होती की बेस्टचा सगळा जो व्यवहार आहे किंवा त्याचा जो धंदा आहे तो संपूर्णपणे त्याची जबाबदारी मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पात आली पाहिजे आणि ती जर आली तर बेस्ट आर्थिकदृष्ट्या पहिल्यांदा सक्षम होईल. आणि ही जी काही कर्मचारी वर्ग त्यांना करायचा आहे, आता यांनी जे सांगितलं ट्रेनिंग द्यायला पण माणसं येत नाहीत, इतक्या अल्प वेतनामध्ये लोक मिळत नाहीत ही, आणि मग त्यांना सर्व्हिस देता येत नाही. जेव्हा सेवा देता येत नाही तेव्हा बीएसटीचा कर्मचारी उचलतात ते, पण त्यांचं काय माहिती ते करता येत नाही, ड्रायव्हर आमचाच जाणार आणि दंड आम्हीच देणार, हा काय उलटा व्याप आहे मला कळत नाही आहे. आणि म्हणून तो 17,000 खर्च, 11,000 जो काही आहे त्याचा 11,000 नुकसान होतंय. हे चित्र बेस्टीला रोज जाणीवपूर्वक खड्ड्यात घालण्याचं काम आहे. आणि म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेन, तुम्ही आणि तुम्हीच याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि मुंबईची बेस्ट वाचवली पाहिजे. मुंबईची बेस्ट म्हणजे मुंबईची शान आहे, तिची तशीच ती शान राखावी अशी माझी विनंती आहे.
एसटी कामगारांचा पण 56% पगार झाला आहे.
हा,
एसटी कामगारांचा 56% पगार जो आहे.
मला सांगा, हा एसटी कामगार आठवतं का ते खोत आणि दुसरे कोणते बडाळकर नाचायला गेले ना, भजन करा. एक मेव तो तर दिवटा येतो, एक कोण जो आहे ना तो दिवटा, ते दिवट्याने तर एसटीचं तिकडे पण बँकेचं पण वाटोळं केलंय. हे सगळे दिवटे नाचत होते तेव्हा एकच काम होतं फक्त त्यांना, आदरणीय उद्धवजींना त्रास देणं. ज्या उद्धवजींनी अतिशय मनापासून, खास करून रावते साहेबांचा उल्लेख करेन, अनिल परबांचा उल्लेख करेन, आमचं सरकारचं अनिल परब भांडून 10-10 हजार कोटी रुपये आणून एसटीला देत होते. आज ती एसटी डबघ्याला आणली तुम्ही जाण, ती एसटीची बँक पण डबघ्याला आणली. विलिनीकरण विलिनीकरण सांगून उभ्या महाराष्ट्रातील एसटीच्या कर्मचाऱ्यांना ज्यांनी चुकीच्या दिशेने नेलं त्या एसटीच्या कर्मचाऱ्यांनी पण ऐकून घेतलं पाहिजे बरं का. कुणाच्या नादी लागला होता हे तरी बघा. उभ्या महाराष्ट्रात संप केला. आणि तो संपामधला आणखीन एक वैशिष्ट्य सांगतो, भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते डेपो डेपोला उतरत होते संपासाठी आणि ते त्यांना बडबड देत होते. आज ते त्यातले काही आमदारी झाले असतील. आता करून दाखवा एसटीचं विलिनीकरण. म्हणजे आदरणीय उद्धवजींना त्रास देणं, त्या सरकारला बदनाम करणं, एवढंच काम त्यांनी केलं. आज एसटीला गरज आहे, कारण त्या टोल नाक्याचा विषय होता, एसटीच्या भाडेवाढीचा विषय होता, एसटीच्या प्रवासी वाहतुकीचा लोड फॅक्टरचा विषय आहेत ना, आणि गरज आहे ती पण तशीच आहे. जशी बेस्ट मुंबईच्या शहराची आहे तशी एसटी ही महाराष्ट्राची रक्तवाहिनी आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून ती सुद्धा जगली पाहिजे. ती जगवण्यासाठी पुन्हा महाराष्ट्र सरकारलाच पुढाकार घ्यावा लागेल. लाडक्या बहिणी त्या प्रवास करताना तुम्ही ज्यांना सगळ्यांना मोफत प्रवास सुरू केलेला आहे, आता तुम्ही त्यांचं रिइम्बर्समेंट करा, त्यांचा परतावा एसटी महामंडळाला पहिला द्या, म्हणजे तिजोरी चार आणे त्यांचे येतील. योजना एसटी महामंडळाने नाही आणली, योजना सरकार आणतं आणि भुर्दंड एसटी महामंडळाने सहन करायचं का, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण.
वॉटर टँकर मालकांनी संप पुकारला मुंबईमध्ये.
हा?
वॉटर टँकर मालकांनी संप पुकारला.
आता आंदोलन आहे, मग त्यांचंही तेच आहे. पण मुंबईला कशा चारी बाजूने वेठीस धरलं जाते ते बघा. मुंबई शहरातील लोकांना आहे विकास, सबका साथ सबका विकास. त्या विकासामध्ये टॉयलेटला पाणी कुठून येईल एवढंच सांगा पहिलं, मग कळेल आपल्याला. विकासामध्ये आपण आता नवीन ज्या संकल्पना आहेत, विदेशी आहेत ना सगळी टॉयलेट आता, त्याला पाणी लागतं खूप, प्यायच्या पाण्याला मोताज होईल तेव्हा ते कळेल आपण काय, आपण कुठे चाललोय ते. विकासाच्या नावाची स्वप्न मुंबईला भुर्द म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुख क्षणोक्षणी आठवत राहतात.
त्यांनी सांगितलं होतं मुंबईमध्ये प्रवेश करायचा असेल सुद्धा तरी पासपोर्ट सारखा एक व्हिसा काढला पाहिजे. नाही, या मुंबईचा लोड किती सहन करू शकते शहर, किती घनता असू शकते, किती लोकसंख्येला हे शहर सर्व सेवा सुविधा देऊ शकेल, त्याच्यापेक्षा जर वाढलं तर कुठून आणणार सगळं? हा भयानक प्रश्न आहे. आणि टँकरवाल्यांचं सुद्धा जे आहे ते त्यासाठीच आहे, पाण्याचा उपसा करू नये म्हणून सांगितलं त्यांनी.
हो, त्यांना NOC मिळत नाही.
त्यांनी काय केलं, त्यांचं आंदोलन काय झालं तर विहिरीतलं पाणी उपसा नये म्हणून सांगितलं.
PTWA guidelines आल्यात.
आता पुन्हा पुन्हा हे आलं ना, राज्य सरकारची जबाबदारी आहे, हा मिटवलं पाहिजे त्यांनी ताबडतोब.
सर, फुले सिनेमावरती, फुले सिनेमा, ज्योतिराव फुलेंचा
आ
फुले फुले
सिनेमा येतोय, त्याच्यावरती सेन्सॉर बोर्डाने काही ताकदी लावायला सांगितले, काही सीन्स आहेत त्यांनी कमी करायला सांगितले त्या चित्रपटाला.
कोणाला
त्यामध्ये काही चित्रपट निर्मात्यांना
फुले फुले चित्रपटात
कोणी सांगितलं?
सेन्सॉर बोर्डाने.
ते सेन्सर बोर्डाची ना गुडघ्यात आहे, ज्यांना ना इतिहास माहिती, भूगोल नाही माहिती, ना देशाची क्रांती माहिती, देशाचं आंदोलन माहिती नाही, देशातली नेतृत्व माहिती नाही.
आक्षेप घेतलेला आहे.
महाराष्ट्रातल्या चित्रपटसृष्टीमध्ये हिंदी असली तरी ज्याला महाराष्ट्र आणि देश कळतो ना त्याला बसवा तिकडं. हे सगळे चमचे आणून बसवता बोर्डावर तुम्ही, ज्यांना कशाचा गंध नाही ना चित्रपटसृष्टीचा पण गंध नसेल, त्याला विचारलं ना कुठल्या संगीतकाराचं नाव, ऐसा था क्या, कोण था, असं विचारतील ते. तर जाऊ दे.
जाणार.